प्रत्येक वेळी लंका म्हणलं की पहिली व्यक्ती कुणी आठवत असेल तर तो म्हणजे रावण. पण तुम्हाला माहिती आहे का, ती लंका खरं तर रावणाची नव्हतीच. ती लंका होती कुबेरांची. पण रावणाने कुबेरांकडून लंका कशी चोरली हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. कुबेरांचा जन्म ऋषी विश्रवा आणि त्यांच्या पहिल्या पत्नी देववर्णिनी यांच्या पोटी झाला. देववर्णिनी या दैवी वंशातील एक श्रेष्ठ स्त्री होत्या. जन्मतःच कुबेर महानतेसाठी ओळखले जात होते. त्यांना धनाचा अधिपती आणि उत्तर दिशेचा रक्षक म्हणून नेमण्यात आले होते. कुबेरांना तीनही लोकातील संपत्ती, वैभव आणि खजिन्यांवर आधिपत्य प्राप्त झाले होते. त्यांचे निवासस्थान म्हणजे अद्भुत आणि गूढतेने झाकलेले एक पवित्र द्वीप, ते म्हणजे लंका. कुबेरांच्या राज्यात लंका एका सुवर्ण स्वर्गात रूपांतरित झाली होती. विश्वकर्मासारख्या दैवी वास्तुशिल्पकारांनी बांधलेली ती नगरी क्रिस्टलच्या रस्त्यांनी, सुवर्ण महालांनी आणि जादुई फुलांनी बहरलेली होती. कुबेरांची राज्यसभा म्हणजेच कुबेर सभा ही ज्ञान आणि प्रकाशाच्या तेजात न्हावून निघालेली होती, जिथे ऋषी, गंधर्व आणि देव एकत्र येत असत आणि ही सभा विश्वातील समृद्धीचे प्रतीक बनली होती. त्यांची सर्वात मौल्यवान संपत्ती म्हणजे पुष्पक विमान, भगवान ब्रह्मांनी दिलेले एक दैवी स्वयंचलित उडते रथ. हे विमान प्रवाशाच्या इच्छेनुसार मोठे किंवा छोटे होऊ शकत असे आणि मनाच्या वेगापेक्षाही जलद गतीने उडत असे. कुबेरांचे राज्य हे वैभवशाली, संपन्न आणि न्यायप्रियतेचे तेजस्वी उदाहरण होते. परंतु नियतीने ऋषी विश्रवांच्या आयुष्यात काही वेगळेच लिहून ठेवले होते. राक्षसराज सुमालीच्या आग्रहामुळे विश्रवांनी त्यांची कन्या राक्षसी राजकन्या कैकेसीशी विवाह केला. त्यांच्या मिलनातून चार अपत्यांचा जन्म झाला: रावण, कुंभकर्ण, बिभीषण आणि शूर्पणखा. जरी ते एकाच रक्ताचे असले तरी कैकेसीच्या मुलांमध्ये असुरांचे गुण प्रकट झाले होते. ज्वालासारखे तीव्र, महत्त्वाकांक्षी आणि अमाप शक्तिशाली. त्यांच्यातील ज्येष्ठ होता रावण. अतुलनीय बुद्धिमत्ता, बल आणि सर्वोच्चतेसाठी प्रसिद्ध असलेल्या अतृप्त तृष्णेने जन्मलेला. जसा जसा तो वाढत गेला तसे तसे त्याचे सामर्थ्य आणि अभिलाषाही वाढत गेली. वेदज्ञानात निपुण आणि भगवान शिव आणि ब्रह्मांकडून प्राप्त वरदानांनी सुसज्ज रावण स्वतःला केवळ राजा नव्हे तर संपूर्ण विश्वाचा अधिपती म्हणून पाहू लागला. रावणाच्या हृदयात मत्सर वाढू लागला. एकाच पित्यापासून जन्मलेला भाऊ कुबेर लंकेच्या सुवर्ण सिंहासनावर विराजमान होऊन राज्य करतोय आणि मी इतका बलवान, शक्तिशाली असून देखील त्याच्या आज्ञेवर चालायचं, हे मला अजिबात मान्य नाही. अशा कपटी विचारांचा बीज त्याच्या मनात उमटू लागला होता. मत्सराने त्याचे हृदय कुरतडू लागले.
एके दिवशी रावण आपल्या भावाच्या म्हणजेच कुबेराच्या महालात गेला असताना त्याची नजर रंभा नावाच्या एका दिव्य अप्सरेवर पडली. रंभा ही कुबेराचा पुत्र असलेल्या नलकुबेर याची पत्नी होती. क्षणभरातच रावणाच्या मनात अनियंत्रित वासना उसळली आणि त्याने तिच्यावर एक नीच कृत्य केले. रंभा, जिला रावण वयाने पित्याप्रमाणे होता. रावणाच्या अहंकाराने सर्व मर्यादा ओलांडल्या. ही लाजिरवाणी घटना समजताच नलकुबेर संतापाने पेटून उठला. त्याने आपल्या काकाला भयंकर शाप दिला. जर तू एखाद्या स्त्रीवर तिच्या इच्छेविरुद्ध बलपूर्वक अत्याचार करण्याचा प्रयत्न केलास तर तुझे मस्तक शंभर तुकड्यांमध्ये फाटून जाईल. या शापामुळे रावण आयुष्यभरासाठी बेडीत पडला आणि याच शापामुळे रावणाने सीतामातेला अपहरण करूनही तिला स्पर्श करण्याचे धाडस केले नाही. वासना त्याला आकर्षित करत होती, पण मृत्यूची भीती त्याला रोखत होती. शापामुळे कुबेर आणि रावण यांच्यातील भावनिक बंध पूर्णपणे मोडले. रावण आता महत्त्वाकांक्षा आणि द्वेषाने प्रेरित होऊन आपल्या भावाचे राज्य जिंकण्यासाठी निघाला. वरदान, जादू आणि वाढत जाणाऱ्या राक्षसी सेनेच्या पाठिंब्याने रावणाने लंकेवर हल्ले चढवले. कुबेर जरी उदार आणि दैवी आशीर्वादाने भरलेले असले तरी ते आपल्या लहान भावासारखे योद्धा नव्हते. त्यांनी शूरतेने प्रतिकार केला, पण शेवटी पराभूत झाले. रावणाने लंकेवर ताबा मिळवला, पुष्पक विमान आपल्या हाती घेतले आणि कुबेरांचे सर्व खजिने जप्त केले. कुबेर हृदय भेगळे पण शौर्यपूर्ण कैलास पर्वतावर गेले, जिथे त्यांनी भगवान शिवाचे सेवक आणि भक्त म्हणून जीवन व्यतीत केले. तिथे त्यांनी धनाधिपती म्हणून आपले दैवी कर्तव्य चालूच ठेवले, त्या शहरापासून खूप दूर ज्याला ते एकेकाळी आपले घर म्हणत होते. रावणाने लंकेवर वैभवरूपी राज्य सुरू केले. शहर अधिक तेजस्वी बनले, सेनेची संख्या वाढली आणि त्याचे नाव तीनही लोकांमध्ये भीती निर्माण करू लागले. त्याने देवांना देखील आव्हाने दिली, प्रदेश जिंकली आणि स्वतःला लंकेश्वर, लंकेचा अधिपती म्हणून घोषित केले. पण अहंकार माणसाचा सर्वात जुना शत्रू आहे आणि रावणाचा हाच अहंकार त्याला विळखा घालू लागला. भगवान रामाची पत्नी सीता हिला त्याने बंदी बनवले आणि हीच त्याची सर्वात मोठी चूक होती. रावणाच्या या कृत्याने लंकेला ज्वालामुखी युद्धात जोखले. ज्या शापामुळे त्याला सीतेचा स्पर्श करता आला नाही, तोच शाप त्याच्या नशिबावर ठसा उमटवणारा ठरला. सीता त्याच्या नाशाचे कारण बनली. शेवटी कुबेराच्या आधिपत्याखाली एकेकाळी समृद्धीचे प्रतीक असलेली लंका रावणाच्या आधिपत्याखाली राख झाली. सुवर्णनगरीने संपत्तीच्या उच्च शिखराचे आणि पतनाच्या तळगाभाचे दोन्ही स्वरूप पाहिली. रावण आणि कुबेराची ही कथा फक्त भावांमधील संघर्षाची नाही, तर कथा, कर्म, धर्म आणि नियती यावर खोल विचार करायला लावणारी आहे. शुद्धतेच्या जन्माने कुबेराने दैवी गुणधर्मातून आपले सिंहासन मिळवले, तर अग्नीच्या जन्माने रावणाने ते बलपूर्वक हस्तगत केले. पण शेवटी कुबेर टिकला. त्याची भूमिका विश्वाच्या संतुलनात शाश्वत राहिली. तर रावण अहंकाराने झपाटलेली आणि विध्वंसक ते विध्वंसक तेजस्वी व्यक्ती म्हणून इतिहासात राहिला. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर कुबेर हे सतत टिकणारी संपन्नता, सदाचार आणि भक्तीद्वारे मिळालेली संपत्ती याचे प्रतिनिधित्व करतात. तर रावण हा महत्त्वाकांक्षी शक्तीचे प्रतीक दर्शवतो, बलाने मिळालेली परंतु अहंकाराने नष्ट होणारी. या दोघांचा संघर्ष आपल्याला आठवण करून देतो की अन्यायाने मिळवलेले कधीच शेवटपर्यंत टिकत नाही आणि धर्माशिवाय संपत्ती अंततः विध्वंसाकडेच नेते. आशा करते तुम्हाला या व्हिडिओमधून काही नवीन माहिती मिळाली असावी. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.